बारीपाडा येथे पद्मश्री चैत्राम पवार यांच्या उपस्थितीत वनभाजी महोत्सव दोन हजार पंचवीस दिमाखात संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील बारीपाडा येथे उत्तर महाराष्ट्रातील एकमेव वनभाजी महोत्सव यंदा मोठ्या उत्साहात पार पडला. पद्मश्री चैत्राम पवार यांच्यासह देवगिरी कल्याण आश्रम मांजरीचे सरपंच अनिल पवार, भारतीय किसान संघाने या महोत्सवाचे दिमाखदार आयोजन केले होते. बारीपाडा जैवविविधता संरक्षण समितीने आयोजित केलेल्या या जैवविविधतेवर आधारित वनभाजी पाककला स्पर्धेचे हे एकविसावे वर्ष होते. ग्रामस्थांनी जपलेल्या अकराशे हेक्टर जंगलातून मिळणाऱ्या एकशे दहा वनौषधी भाज्यांवर आधारित पाककृती या स्पर्धेत सादर करण्यात आल्या. पहिल्या वर्षी केवळ एकवीस महिला स्पर्धकांनी सहभाग घेतला होता, तर यंदाच्या वर्षी सहाशे वीस महिलांनी यात उत्साहाने सहभाग घेतला.
नमस्कार, ये अपने गांव की वन सब्जी महोत्सव का इक्कीसवां साल था और इस साल विशेष करके साठ गांवों में से छह सौ बीस महिलाओं ने नामांकन किया और ये बहुत अच्छी मात्रा में वन सब्जी हुई है। इसमें करीब करीब आ, आ, फार्मेसी कॉलेज के युवक प्रोफेसरों ने बहुत बड़ी मात्रा में भाग लिया परीक्षण के लिए और विशेष करके ढाई सौ से ज़्यादा सब्जी एक एक प्लेट में थी। तो ये विशेष ये है कि अगर हम पर्यावरण का रक्षण करते हैं तो पर्यावरण हमें बहुत कुछ दे सकता है। इसलिए जंगल, जल, जमीन पर आधारित जो अपना प्रोग्राम चल रहा है उसमें सातत्य रखा है। सातत्य रखने रखने का एक एक बहुत अच्छा प्रयास हुआ है और इसमें महिलाओं का योगदान विशेष करके आगे आ रहा है। तो मुझे लगता है कि ये वन सब्जी महोत्सव जो है ये बहुत बड़ी मात्रा में मिशन मोड में आगे जाएगा, ऐसा लगता है।
अंबाडी, अळिंब, आवळा, उडशी मोहर, केनाभाजी, घोडभाजी, तांदळ्या, बांबूभाजी, शेवरा, रामतुळस, राजगिरा यासारख्या शंभर ते एकशे दहा प्रकारच्या भाज्या या भागात सापडतात. या अनोख्या महोत्सवाची संकल्पना देवगिरी कल्याण आश्रमाच्या ग्रामविकास उपक्रमातून पुढे आली. या महोत्सवाला आमदार मंजुळाताई गावित, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, गिरीश कुबेर, गजानन डांगे, योगेश सोनवणे, प्रमोद पाटील, अनिल पाटील, ओमकार ढोले, विजय चौरे, शैलेंद्र आजगे, हर्षवर्धन दहिते, मनोज पाटील, प्रमोद गोलाई, शिवाजी राऊत, मधुकर बागुल, विजय पवार, यमुनाताई ठाकरे, संजय पाटील, विजय पाटील, बंडू बागुल, मोतीराम पवार, सोमनाथ चौरे, सोमन चौरे, गणेश गावित, भाऊसाहेब काडे यांच्यासह संभाजीनगर येथील डॉक्टर व फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी परीक्षक म्हणून उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आज बारीपाडा या गावी वनभाजी महोत्सवानिमित्त येण्याचा योग आला. सर्व ग्रामस्थ यांनी आपापल्या पद्धतीने जंगलातून तोडून भाजीपाला इथे तयार करून आपण आपण सगळे त्याचा आस्वाद घेत आहोत. त्यांचं मार्किंग सिस्टीम देखील येथे तयार करण्यात आलेलं आहे. हे सर्व पद्मश्री चैत्राम पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनामध्ये होत आहे. हे सगळं अनुभवण्याचा आज एक चांगला योग आला. सगळ्यांना मी मनापासून यानिमित्त शुभेच्छा देतो.